नागपूरमधील बजाजनगर परिसरात भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. रिलायन्स स्मार्ट सुपरस्टार मॉलमध्ये लागलेल्या या आगीमुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं आहे. तळमजल्यावर ज्वलनशील वस्तूंचा साठा आणि अनधिकृत बांधकाम ही या दुर्घटनेची मुख्य कारण असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
नागपूर शहरातील बजाजनगर परिसरात स्थित असलेल्या श्री योगी सुयोग पॅलेस रिलायन्स स्मार्ट सुपरस्टार मॉलमध्ये सव्वीस ऑक्टोबरच्या रात्री सात वाजताच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार ही आग मॉलच्या तळमजल्यावर लागली होती, जिथे टॉयलेट क्लीनर, तेल आणि इतर ज्वलनशील पदार्थांचा मोठा साठा करून ठेवण्यात आला होता. अशा धोकादायक वस्तू निवासी इमारतीत साठवून ठेवण्यात आल्यामुळे आगीचे काही क्षणातच मोठं रूप घेतलं. घटनेनंतर अग्निशमन दलाच्या गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या आणि मोठ्या प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळविण्यात आलं. या आगीत स्थानिक नागरिकांचं सुमारे पन्नास ते साठ लाख रुपयांचं नुकसान झालंय. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या इमारतीचं सन दोन हजार एकवीस नंतर एकदाही फायर ऑडिट करण्यात आलं नव्हतं. अग्निप्रतिबंधक उपाययोजना पूर्णपणे दुर्लक्षित केल्याचं समोर आलं आहे. या संदर्भात रहिवासी अनिल गांधी यांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली असून या तक्रारीवरून पोलिसांनी रिलायन्स स्मार्ट सुपरस्टार मॉल विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सध्या या घटनेचा पुढील तपास बजाजनगर पोलीस करीत आहेत. या आगीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून महापालिका आणि फायर ब्रिगेडच्या निष्काळजीपणावरही प्रश्नचिन्ह उभं राहिलंय.